अलमट्टी धरणाच्या उंची विरोधात सांगलीत खासदार विशाल पाटील आक्रमक. आज सांगलीमध्ये चक्काजाम आंदोलन करून अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या मुद्द्यावर आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे कर्नाटकच्या अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीचा मुद्दा आता तापलेला बघायला मिळतोय. सांगलीत पार पडलेल्या विविध संघटनांच्या बैठकीत या चक्काजाम आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर आज आंदोलन करण्यात आले. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास येथील नागरिकांचा विरोध आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज अंकली टोल नाक्यावर हा चक्काजाम केला. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला बघायला मिळाला. या आंदोलनाला विविध संघटनांबरोबरच सांगलीतील नागरिकांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उंची वाढवून कोल्हापूर आणि सांगलीतील नदीकाठच्या लोकांना घाबरवलं जात आहे, असा या आंदोलकांचा आरोप आहे.
घेतलं तर आपल्या पण एका कुठल्याही जिल्ह्यात कुठेही आपण धरणं बांधतो, त्या धरणाची जो पसार आहे त्या पूर्ण पसारात ज्या ज्या लोकांच्या जमिनी असतात त्या जमिनी सरकारला विकत घ्याव्या लागतात. वसंतदादा पाटबंधारे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना पूर्वी आमच्या सुद्धा चांदोली का खुजगाव हा मोठा वाद झाला. स्वाभाविक आहे, खुजगाव ही थोडी खाली होतं आणि खुजगावला जर धरण बांधलं गेलं असतं तर आता चांदोलीचं धरणात 30-40 TMC पाणी साठते, कदाचित खुजगावला धरण केलं असतं 70-80 TMC मावलं असतं. माझा त्या विचार काय केला, विकास झाला पाहिजे. इथं कुणीही बसलेलं विकासाच्या विरोधात नाही, विकास हा झाला पाहिजे. पण विकास करत असताना किती लोकांना त्याचा त्रास होतो, किती फायदा होतो याचा समतोल गाठणं हे महत्वाचं आहे. आणि कर्नाटक सरकार स्वाभाविक आहे, त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांना फायदा होण्यासाठी, विकास करण्यासाठी त्यांनी धरण बांधलं. पण हे धरण बांधत असताना फक्त महाराष्ट्रातच नाही, त्यांच्या राज्याच्या सुद्धा बऱ्याच गावातनं पुराचा धोका वाढलेला आहे. पूर आधी तुमच्याकडे यायचा, आता 1919 साली कधीतरी आमच्यात महापूर आला होता आमच्या गावात, मी पण पूरग्रस्त आहे. 2005ला 19, 20, 21 आमच्याही गावात पूर आला, आमचंही घर पुरात बुडलं होतं. पण जवळजवळ 90-100 वर्ष हा पूर त्या काळात आला नाही. आणि मग वडनेरा समितीचा रिपोर्ट जो तयार झाला, मी ह्या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आहेत त्यांना आवर्जून सांगतो की वडनेरा समितीने जो रिपोर्ट केला त्यात प्रत्येक कारण लिहिलेलं आहे का का पूर येतो. त्या पुरात महापालिकेचं पाणी सुटते, कोयना धरण, कोयना नदीतून पाणी येते, पंचगंगेतनं पाणी येते, इथं गाळ जास्त झालाय, तिथं रस्ता बांधला, तिथं ब्रिज बांधलं, देवळाच्या नदीच्या पात्रात एखादं देऊळ बांधलं, हे सगळे उल्लेख केलेले आहेत. मग आता अलमट्टीची उंची एवढी उंच केली, 519 मीटर पर्यंत गेली, त्याचा उल्लेख नाही. ही समिती केंद्राने नेमली नाही, ही समिती जल आयोगाने नेमलेली नाही.
ही समिती महाराष्ट्र शासनाने नेमलेली आहे. म्हणजे मी पूर्वी पण सांगितलं, आपला मुलगा हुशार आहे की नाही हे टीचर म्हणतो पोर बापानीच ठरवावं, बापानीच लिहून द्यावं, आणि बापच लिहून द्यायला नाही नाही माझं पोरग हुशार नाही. अहो उंची वाढवल्यानं किंवा 519 524 तर खूप लांबचं झालं, आम्ही म्हणतो 519 जास्त झाली ती 513 वर आणा, मागणी ती पाहिजे. 524 ला आपला पूर आला नव्हता, 517 ला असतानाच आपल्यात पूर आला होता. मग आता हे विरोध करायला आपल्याकडे काहीतरी तांत्रिक उत्तर पाहिजे आणि म्हणून मी लोकसभेत प्रश्न विचारला आणि सरकारला जाग करायचा प्रयत्न केलं. आजचे तत्कालीन मुख्यमंत्री, आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळचे तत्कालीन पाटबंधाऱ्याचे मंत्री होते, त्यांना ह्याचा चांगला ज्ञान असेल, अभ्यास असेल. कुठल्याही फोरममध्ये बंटी पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब, चेअरमन यड्रावकर साहेब, कुठल्याही फोरममध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपिलात नाही. ना जल आयोगात अपिलात आहे, ना सुप्रीम कोर्टात अपिलात आहे, कुठेही नाही. कुणीतरी घोषणा दिल्या महाराष्ट्र सरकार झोपलंय का? मी तोच प्रश्न विचारतो, महाराष्ट्र शासन झोपलंय का? कुणाचंही असो, इथं पक्ष, मी तर अपक्षाचा आहे, पण कुठल्याही पक्षाचा असो, झोपलोय का? कुणीतरी उठून आपण रस्ता रोको करून आडोपर्यंत आपण झोपलोय का? मी परवा इथे अधिकाऱ्यांशी बोललो, मीटिंग होती दिल्लीत, आता ती पुढे गेली, मीटिंग नंतर होणार. मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलो, म्हणते तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही त्यात काय म्हणणं मांडणार? तर त्या अधिकारी म्हटलं तर काय म्हणणं मांडायचं, माझ्याकडे रिपोर्टच नाही. IRI म्हणजे इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट, सिंचन संशोधन केंद्र संस्थान, त्या संस्थेला सुद्धा रिपोर्ट बनवायला दिलेला आहे. त्या संस्थेचा रिपोर्ट अजून जाहीर झाला नाही, पण त्या रिपोर्टमध्ये सुद्धा अलमट्टी धरणाचा आपला संबंध नाही पुराचा असं सांगितलं नाही. कुठेतरी महाराष्ट्र शासनानं हा पुरावा तयार करायला आहे घाटगे सरकार, कुठेतरी आपण हे करणं गरजेचं आहे. मी विधानसभेच्या, विधान परिषदेच्या सर्व सदस्यांना सांगतो की महाराष्ट्र शासनाकडनं लवकरच समिती नेमून आणि सोयीची होत असेल तर तुम्हीच 5 सदस्य ची समिती करा, तुम्हीच आमदार त्या ठिकाणी सदस्य समिती म्हणून जावा आणि तुम्हीच लिहून द्या की ह्या अलमट्टीमुळे आमचे घर बुडतात. कारण आजपर्यंत 80 80 90 वर्ष न बुडणारी पुरं आमची घरं ही ती उंची 17, 517, 519 झाल्यावर बुडलेली आहेत. आणि म्हणून ह्या शेतकरी असतील, शहरं असतील, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता धैर्यशील खासदारी बोलले, शाहू महाराजही आहेत, मी आहे, आम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तुमच्या आंदोलनाला अजून खूप काय बोलायचं आहे, मात्र अजूनही वक्ते बोलणार आहेत, तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि थांबतो. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.